नवापूर तालुक्यात शबरी घरकुल योजनेत दिरंगाई, संतप्त सरपंचांचा पंचायत समितीला आंदोलनाचा इशारा. नवापूर तालुक्यात राबविण्यात येणाऱ्या शबरी घरकुल योजनेत गंभीर दिरंगाई होत असून लाभार्थ्यांना अजूनही त्यांच्या हक्काच्या घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. यामुळे तालुक्यातील सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडे तातडीने कार्यवाहीची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिलाय. दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील उद्दिष्ट अद्याप अपूर्ण. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात नवापूर तालुक्यासाठी दोन हजार चारशे त्र्याऐंशी घरकुलांचे उद्दिष्ट देण्यात आले होते. मात्र त्यापैकी फक्त एक हजार सातशे त्र्याऐंशी लाभार्थ्यांची नोंदणी झाली असून यातील चौसष्ट प्रकरणाची पडताळणी अद्याप अपूर्ण आहे. विशेष म्हणजे तालुक्यातील एकशे सोळा ग्रामपंचायतीपैकी वीस ग्रामपंचायतींना उद्दिष्टच देण्यात आलेले नाही. तसेच दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात चार हजार चारशे त्र्याण्णव घरकुलांचे उद्दिष्ट देण्यात आले असून आतापर्यंत दोन हजार सहाशे एकोणऐंशी लाभार्थ्यांचीच नोंदणी झाली आहे. यामध्येही पाचशे अठ्ठावन्न प्रकरणांची पडताळणी रखडलेली असून चाळीस ग्रामपंचायतींना अजूनही उद्दिष्ट मिळालं नाही. लाभार्थ्यांना त्रास, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. घटक लाभार्थ्यांनी वेळोवेळी अर्ज, आवश्यक कागदपत्रे सादर करूनही अद्याप त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा झाली नाही. यामुळे घरकुलाचे स्वप्न अधुरेच राहिले असून अनेकांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. सरपंचांनी सांगितले की आम्ही वेळोवेळी त्रुटी दूर करून प्रशासनाकडे पाठपुरावा केला, मात्र तरीही अधिकारी दिरंगाई करत आहेत. तातडीची कारवाई न झाल्यास आंदोलन निश्चित, सरपंचांचा इशारा. या संपूर्ण प्रकारामुळे तालुक्यातील ग्रामपंचायतींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत नवापूर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींचे सरपंच आणि सदस्य उपस्थित होते. त्यांनी स्पष्ट शब्दात गटविकास अधिकाऱ्यांना तातडीची कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. जर लवकर कारवाई नाही झाली तर आगामी पंधरवाड्यात पंचायत समितीसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सरपंचांनी दिलाय. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा विशेष रिपोर्ट.
रोजी माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती नवापूर या ठिकाणी सर्व सरपंच मिळून मागील दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये शबरी घरकुल ही योजना राबवली असताना टार्गेट दिला गेला, परंतु टार्गेटनुसार आजपर्यंत काही गावांना त्या टार्गेटनुसार घरकुले मंजूर करून दिले, परंतु त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत पैसे पडलेले नाही. तरी त्यासाठी माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे हे निवेदन आज सर्व सरपंच मिळून नवापूर तालुक्याच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने चोवीस पंचवीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे पैसे पडलेले नाही. त्याचप्रमाणे नवीन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये माननीय बी डी ओ साहेबांकडून टार्गेट मिळालं नसल्यामुळे हे नवीन वर्षामध्ये घरकुलांची अपूर्तता अशी दिसते की लोकां लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला या वर्षात घरकुल मिळालेलं नाही. तरी माननीय गटविकास अधिकारी यांना यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं की आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस या वर्षामध्ये चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जे घरकुलांचा टार्गेट आहे तो निश्चितच लवकरात लवकर मिळवून द्यावा आणि घरकुलाचा लाभ हा मान आमच्या लाभार्थ्यांना मिळावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर पूर्तता करून द्यावी हे आम्ही माननीय गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आलेलं आहे. ती पूर्तता करून करून द्यावी ही नम्र विनंती.